औरंगजेबच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादामुळे नागपुरात दंगल झाली. मराठवाड्यात सुद्धा तणाव निर्माण होण्याची चिन्ह आहेत आणि त्याचमुळे राष्ट्रीय तपास यंत्रणेचं दिल्लीमधील एक पथक बुधवारी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दाखल झालंय. परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी सुद्धा पथकं गेली आहेत. तिथे संशयित हालचालींवर लक्ष आहे. एटीएस अधिकाऱ्यांची मदत घेतली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. परभणी, नांदेड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. मोहसिन, राष्ट्रीय तपास यंत्रणेचं दिल्लीमधलं एक पथक बुधवारी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दाखल झालेलं आहे. कशा अनुषंगानं सध्या त्या ठिकाणी तपास सुरू आहे आणि काय घडामोड?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला त्याचं कारण होतं औरंगजेबची कबर काढण्याचा वाद आणि या औरंगजेबाची कबर ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की औरंगजेबची जिथे कबर आहे त्या खुलताबादमध्ये खूप मोठा पोलिसांचा बंदोबस्त आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर या संभाजीनगर शहराला जुन्या दंगलीचा इतिहास आहे, अनेकदा हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणांनी दहशतवादी संघटनांशी संबंधित वेगवेगळ्या लोकांवर कारवाया देखील केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या एकंदरीत पार्श्वभूमीवर आता राष्ट्रीय तपास यंत्रणाची एक पथक जे आहे तर ते संभाजीनगरमध्ये बुधवारी दाखल झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सोबतच मराठवाड्यातील परभणी असेल, जालना असेल आणि नांदेड असेल या जिल्ह्यांमध्ये देखील तणावपूर्ण शांतता आहे. या भागात बी देखील जुना इतिहास पाहता आणि कारवाया पाहता त्या सगळ्या राष्ट्रीय तपास यंत्रणा ज्या आहेत तर या परिसरात रेकी करत असल्याची माहिती जी आहे सूत्रांनी दिलेली आहे. आणि सोबतच स्थानिक एटीएस चे जे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांची देखील मदत घेतली जाते. आणि संभाजीनगर असेल किंवा परभणी, जालना आणि नांदेड या चार जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय तपास यंत्रणा लक्ष देऊन आहे. सोबत एटीएस ची टीम देखील त्यांच्या सोबतीला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांचा या संभाजीनगरचा इतिहास पाहता राष्ट्रीय तपास यंत्रणा देखील अलर्ट झालेली आहे. आणि यावेळी जे आहे तर आपण जर बघितलं तर मागील काही दिवसांपूर्वी ज्या इसिसच्या संबंधित लोकांवर कारवाई झाल्या होत्या ते त्यातील काही लोक जामिनीवर बाहेर आलेले आहेत, ते सुटलेले आहे. अशा लोकांवर देखील जे आहे तर राष्ट्रीय तपास यंत्रणा जे आहे तर वॉच ठेवून आहे, त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे एकंदरीत नागपूरमधील हिंसाचारानंतर आता राष्ट्रीय तपास यंत्रणा देखील अलर्ट अलर्ट झालेली आहे. आणि संभाजीनगर असेल किंवा जालना, परभणी, नांदेड असेल अशा भागात जिथे संशय संशय त्यांना येत आहे अशा ठिकाणी रेकी केली जाते आणि सगळ्या परिस्थितीवर आता राष्ट्रीय तपास यंत्रणा लक्ष ठेवून आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.